Good morning. तुम्ही आंघोळ करून आलेले आहे ते तर बघूया काय नाश्ता बनवायचा आहे.
तुम्हाला काय हवंय ते? दूध आहे का?
हो, दूध आहे.
अरे मस्का पाव.
आम्ही खा.
मग मी नाही बोलली सांगू हां.
मम्मी नाही बोलली तर तुम्हाला काय आलं खायला? म्हणजे मी जबरदस्ती खायचं मला नको असून तरी. हे बरं आहे आपलं. बघ ना कौतिक.
तू सामान भरलंस त्या दिवशी?
हो
रवा बवा आहे ना सगळा मग?
आहे ना. साखरच नाही ते चहापत्ती आणि साखर आणि बिस्किट वर ठेवलेत आणि बाकीचं खाली हे पटेलच्या इथं.
मुद्दाम केलं तुम्हाला वजन
माहेर माहेर म्हणजेच आईबाबांचं घर, आपल्या लहानपणीचं घर, आपल्या जुन्या आठवणी, आईच्या दोन गोड गोड छान छान खारट तुरट ऐकलेल्या शिव्यांचं घर, बहिणींसोबत केलेली मस्ती व भांडणाचं घर, भावासोबतही दंगामस्ती केलेली आणि त्याचंही बोल ऐकलेलं घर म्हणजेच माहेर असतं.
साखर खूप नाही आहे.
मी काल काय खाल्लं? दूध आणि टोस्ट खाल्ले.
खारी टोस्ट दूध. आता काय आणायचं नाश्त्याला?
तू काही गोड बनवायचं का, शेवया वगैरे?
स्वागत आहे तुमचं या अनस्क्रिप्टेड गोष्टीच्या व्लॉगमध्ये.
हम्म.
शनिवारीच मी आईकडं आले आणि आज रविवार आहे. आज माझी इच्छा झाली होती की नक्कीच आईच्या घरचा आपण आज व्लॉग बनवूया आणि तिकडचं आज दिवसभराचं शूट करूया.
त्यातला कालवण आहे ना चिकनचं. पोहे कुठे?
आईकडे आल्यावरती माझ्या दिवसाची सुरुवातच किचनमधून होते, ते म्हणजे तिचे डब्बे शोधून काढणं, पोहे, चणे, शेंगदाणे कुठे आहे करून. माझे ह्याच्यामध्येच पंधरा वीस मिनटं जात असतात. नशीब वर्षा ह्यातून वाचत असते. तीही काल रात्रीच आलेली आहे तिच्या मुलासोबत आणि ती झोपली आहे मॅडम आरामात. मी आता लवकरच नाश्ता करायला घेते, कारण मलाही माझ्या सासरी सवय आहे पटकन खाण्यापिण्याची, म्हणून मीही लवकर करते. इव्हन आई पप्पांना पण असतेच.
पप्पांनी रिटायरमेंटनंतर बदलापूरला घर घेतलं आणि ही दोघं तिथेच राहायला लागले. मोठी घरं आहेत आणि मेन इकडं गावच्यासारखं वातावरण आहे, म्हणून खूप छान करमूनही जातं. वडिलांचं असं म्हणणं होतं की मुंबई आता आमच्या कामाची नाही आहे, आता रिटायरमेंट म्हणजे शांत ठिकाणी आणि गावच्या वातावरणात, म्हणून त्यांनी रिटायरमेंटनंतर डायरेक्ट हे घर बदलापूरलाच घेतलं. तिथे दोघेच राहतात. तसं मला मोठा भाऊ आहे आणि त्याच्यानंतरची मी आहे आणि माझ्यानंतरची माझी छोटी बहीण आहे. भाऊचं काम इकडे जवळ नसल्यामुळे तो इथे राहत नाही, तो अधूनमधून येत राहतो आणि मीही येत राहते आणि मी आल्यानंतर लहानी बहीणसुद्धा येत असते. अशी आम्ही आईकडे आल्यानंतर आमची दोघींची भेट होती, आईशी गप्पा होतात. मी जेव्हा बदलापूरला येते तेव्हा वर्षाही वेळात वेळ काढून मला भेटायला येते. खास करून मी बुद्धांशी वाट बघत असते. बुद्धांश म्हणजेच वर्षाचा मुलगा. मला खूप आवडतं त्याच्यासोबत खेळायला आणि टाईम स्पेंड करायला. आता तो तीन वर्षाचा होणार आहे सप्टेंबरला. त्यांनी भरपूर माझे नाव वेगवेगळे ठेवलेत. पहिलं माझं नाव माओ होतं, नंतर हबू झालेलं आहे. अजून काहीतरी पण त्याने नाव ठेवलं होतं, सध्या मला ते आठवत नाही आहे. शुक्रवारी आईचं आणि माझं बोलणं झालं, त्यात समजलं की तिला बरं नव्हतं वाटत आणि मीही महिनाभर आईकडे गेले नव्हते, म्हणूनच तिला भेटायला मी ह्यावेळेस बदलापूरला वेळ काढून गेले. आणि चौथा शनिवार रविवार असल्यामुळेही वर्षा मला भेटू शकत होते, तर आम्ही दोघीही तिथे आलो. म्हटलं आज आईला दवाखान्यात घेऊन जावं. शनिवारी मी आईला डॉक्टरकडे घेऊन जाऊन आले. बऱ्यापैकी तिची तब्येत आता ठीक आहे. आज रविवार असल्यामुळे आज नॉनव्हेजचा बेत होतोय.
जरा काळा चहा केला.
आईला कधी बरं नसलं किंवा तिला शॉपिंग करायची आहे किंवा तिला कुठे जायचं असेल तर मी वेळात वेळ काढून किंवा वर्षा वेळात वेळ काढून नेहमी आम्ही तिच्यासाठी इथे बदलापूरला येत राहतो. दोन हजार सतरामध्ये आईला कॅन्सर झाला होता, ब्लड कॅन्सर.
त्या दरम्यान आम्ही तिला खूप काळजी घेतली आणि ती त्या धोक्यातून बाहेर पण आली. आज पाच सात वर्ष झालेली आहे आम्ही तिची काळजी घेतो. बऱ्यापैकी ती रिकवर झाली आहे आणि खूप चांगली आहे, व्यवस्थित राहते, खानपान तिचं व्यवस्थित चालू आहे. पण जेव्हा असं तिला नॉर्मल काही वाटायला लागलं की आम्ही काळजीने नेहमी येत राहतो. असं म्हणतात ना की मुलीला माहेर आणि सासर दोन्हीही बघावे लागतात, दोन्हीमधलं बॅलन्सिंग ठेवावं लागतं. कदाचित आम्ही दोघी बहिणी हेच करत आहोत. आम्ही सकाळी लवकरच नाश्ता करतो आणि आमचा वेळेत नाश्ता होतो. तसंही आईच्या गोळ्या औषध असल्यामुळे तिला नाश्ता लवकर द्यायचा होता. वर्षाचाही आता उठायचा वेळ झाला आहे. तिच्यानंतर बुद्धांशही उठेल, त्यांचाही नाश्ता आता रेडीच आहे.
काय नाही केलं म्हणा तर कर. आम्ही तेच केलं. आणि कोणाला कदर नसती द्यायची. मर करतीस तर कर.
माहेरी आलं की नाश्ता करताना आम्हाला खूप गप्पा गोष्टी करायला आवडतात. खूप विषयांतर होतं, खूप गोष्टी निघत राहतात, वर्षाचं किंवा माझं किंवा आईचं. आणि त्यात ती आम्हाला दोन शिव्याही घालत असते आणि खूप गोष्टींचे सल्लेही देत राहते, जे आम्ही खूप वर्षापासून ऐकत आलो आणि अजूनही पुढे ऐकायचं असतं.
चालत जाईल तेव्हा काय होईल? पुढं थोडं चला.
पप्पा आणि बुद्धांची गट्टी फार चांगली आहे. दोघं खूप छान खेळतात, एकमेकांचे ट्युनिंग खूप भारी आहे दोघांचं. पप्पांनी त्याला सकाळी सकाळी उठून शिट्टी वाजवायला शिकवली आणि फायनली तो शिकलाय. बुद्धांश आता आम्हालाही शिकवते शिट्टी वाजवायची. सकाळी आईलाही स्टीम घ्यायला लावली. तिथून पुढे मी आता जेवण बनवायला घेते. वर्षा आता मटण स्वच्छ करून देते, कारण हा शेवटचा रविवार आहे श्रावण महिन्याच्या आधीचा आणि आम्ही तो एकत्र सेलिब्रेट करतोय.
काय उकळवायचं पाणी?
गरम गरम घेता येतं.
ए का चाहिए तुमको? हा शी आली. ओके, कम ऑन. कुठे बसणार? फेवरेट जागा? कागद देऊ?
बघितलं बदलापूरचा पाऊस, किती पाऊस पडतोय, एवढा जोरात पाऊस पडत. आज श्री येणार आहे इकडे, त्याला बुद्धांशला भेटायचं आहे ना म्हणून. या आता कधी येतोय, पण आम्ही भात बनवतोय आज, मटण भात. मुंबईला जराही पाऊस नाहीये आणि इथे एवढा पडतोय, सारखा पडत राहतोय. आज माझी पण आंघोळ करायची इच्छा आहे, भिजायला जायला पाहिजे आज. बघूया, दुपारी पडला पाहिजे. आमच्या बुद्धाने शी केली आणि धुवायला जायला लय जीवावर आले. आ. बघायचंय शी. फायनली साफ केलं.
बुद्धाचं शी सू साफ केल्यानंतर आता चिकनला सॉरी मटनला फोडणी द्यायची वेळ झाली, कारण मटनला भरपूर वेळ लागतो शिजायला. मी एवढं मटन खात नाही, मला नॉनव्हेज फार आवडत नाही, मी खूप लिमिटेड खाते, म्हणून पप्पांनी फार कमी आणलं. पण त्याच्यात मस्त रपरपीत भरपूर टेस्टी आणि तिखट असं मला आज राईस बनवायचा होता. आईकडे आल्यावर मोस्टली ना काही जेवण बनवू वाटत नाही, कारण खरंच खूप आराम करू वाटतं, गप्पा गोष्टी कराव्या वाटतात, विषयांतर वाढवू वाटतं आणि आराम करून लोळत राहावं असं वाटतं. पण काय करणार ना, देवाने आपल्याला पोट दिलं आहे, त्यासाठी नेहमी करावं लागतं. सो हे फायनली पटकन करून घ्यायचं आहे, बराच उशीर झाला आहे, दुपारी आता एक तरी वाजलेला आहे. आत्ताशी मी मटण शिजायला घातले, भरपूर वेळ होणार आहे आज मला असं वाटतंय. आणि आज रविवार असल्यामुळे वर्षाही संध्याकाळी तिच्या घरी जाणार आहे, कारण तिला सोमवारी कामाला जायचं असतं.
आता चिकन शिजलेलं आहे, मटन मटन सॉरी मटन. आता आपण त्याला चांगलं फोडणीसाठी तयारी करूया.
आईकडे आलं की खूप छान आणि वेगवेगळ्या रेसिपी त्यांना खाऊ घालू वाटतात, कारण मला कोकणातल्या आता निम्म्या तरी रेसिपी येतात आणि त्यातल्या त्या मस्त लाल रंगातल्या, लाल तिखटातल्या अशा त्या त्यांना करू घालू वाटतात. पण खूप कमी वेळ असतो हे त्यांना खाऊ घालायला.
रोज तर आपण चिकन आणि मटण खाऊ नाही शकत, पण जेवढे जमेल त्याप्रमाणे वेगवेगळ्या रेसिपी त्यांना आम्ही ट्राय करत राहतो. वर्षाच्याही इथे फार तिखट आणि झणझणीत तरी आलेले कालवण, रस्सा अशी भाजी खूप छान खातात. ती तसंच इकडे येऊन बनवायचा प्रयत्न करते आणि खरंच खूप भारीही होतात. आणि मग काय, आई पप्पांच्या दोघांची मस्त मजा होते.
गोळी देऊन टाक ना जेवायला
आई जसं तेलकट खात नाही, कारण तिला थोडं सांभाळावं लागतं. ती फार अवॉइड करते, वेळेत खायचा प्रयत्न करते.
जेवायला जेवायला. बुद्धा मटण खातो ना? मग काय खातो? कोंबडी.
साडेतीन झालेत आणि खूप उशीर झाला आहे. जेवायला घेतोय आता आम्ही, जेवायला बसतोय. आता इथे आमची मजा येणार आहे.
मग काय झालं?
आई वाढते का मी वाढते की वर्षा?
वाढायला आली, मी लाडायला मी काय सारखं केलं.
तर यावेळेस मुद्दामच आईलाच बसवतोय वाढायला.
कंटाळा.
ताट ताट आहे. कारण मी घेत नाही ना ती ताट कधी वापराय तुम्ही आल्या तरच.
मग ते आम्ही आल्यावर बाहेर निघतात. काल रात्री घेतलं होतं ना जेवायला, ते जेवण उरलं नाही ना रात्रीचं. हिने भात एवढा फेकला ना.
कधी कधी ना आईचीच खूप मजा येते, कारण तिची मजा होते आम्ही आल्यावर. ती मस्तपैकी आमच्या हाताने वाढून घेते आणि खात बसते आणि एन्जॉय करते आमच्यासोबत.
काय मग सुग्रणीच्या हातचा स्वयंपाक कसा झालाय?
पण यावेळेस तिचा टर्न होता.
आता तोंडाची लाळ गळायला लागली.
आईची अजूनही फार भीती वाटते. तिच्याशी मस्करी करताना मी खूप सांभाळून मस्करी करते.
बोलो वर्षा. हा, तिला अजून सावकाश आहे.
असं वाटतं काय माहिती कुठलं एक तरी भांडं येऊन आपल्या तोंडावरती मारून तोंड चपटक करेल आपलं.
अगं नाव ठेव, चांगली वाईट काय बोल. काय झालं? वटाण्या
आता पोटही भरलं, सगळं भरलं, आता मस्ती टाईम सुरू झाला.
नको ओरडू, नको ओरडू, नको ओरडू, कान खाया बसल्या माझ्या.
बुद्धांसोबत मी मावशीसारखं फार कमी वागते, पण त्याच्याशी मस्ती खूप करत राहते. कधी कधी भीती वाटते की माझीच कंबर लचकेल की काय.
कुठे चालला बुद्धा? कुठे चालला तू? काका थोडी काका येतोय, काका गेला रिटर्न, काका गेला घरी.
श्रीला खरंच आज वेळ नाही भेटला. तो येणार होता बुद्धांशला भेटायला, पण लेट झाला. नेक्स्ट टाईम येऊ म्हटलं.
हा बेटा.
काय घाण वाटायला लागली तुला आता? वर्षात छत्री घे. बघितलं, आमच्या मुलाला घाण वाटायला लागली. चावू का तुला? चावू मी चावणार तुला आता, परंतु माझ्याकडे आला.
बुद्धान जसजसा मोठा होत चालला ना तसा तसा त्याच्या गोष्टी आणि सवयी खूप बदलल्यात. त्याला चिखलची, ओल्याची, हाताला काही कॅडबरी लागली, तोंड भरायची फार घाण वाटते.
ही ही किती
तो खूप किळसतो अक्षरशः.
चला, बॉयज अलाउड नाही आहे पण.
त्यामुळे त्याने मला उचलून घे असं म्हटलं.
हा,
सो क्यूट ना तो. अशा आता गोष्टी एक एक काढताना मला खूप मजा वाटते ऐकायला.
तो क्या सोच रही फिर?
की तुझ्याकडे ती दुसरी पोरगी पण असेल.
आम्ही आयब्रो करायला आलो होतो इकडे. झाला आयब्रो दोघींचा. दुपारी झोपलो मी, आराम केला जेवण झाल्यानंतर. सो आता बाहेर पडलोय. थोड्या वेळाने वर्षाही घरी जाईल आता. आम्ही थोडंसं खाऊ घेऊन घरी जाऊ आणि मी पण उद्या मुंबईला येणार. हा बेटा, जायचं? चला.
सण झालं ना, मला लगेच सणक येते मग नाकामध्ये डोक्यात.
हम्म, आता पाऊस आलेला आहे. आम्ही थोडं साईडला थांबलेलो आहोत. चला बुद्धा, आंघोळ करायला जाऊया आपण खाली. चल चल. हा.
पाऊस आता थांबला आहे आणि आम्ही निघालो हळूहळू. बदलापूरला पाऊस पडतो ना तेव्हा खूप सुपर्ब क्लायमेट होतं. मी खूप फोटोशूट करत राहते ह्या क्लायमेटचे. हल्ली आमचं गावी जाणंही फार कमी झालं आहे, त्याच्यामुळे हे निसर्ग वगैरे बघायलाही खूप भारी वाटतं इथे.
आईसाठी ते थोडं घरी भाजी घेतोय आणि काही फळं घेतो. आणि नंतर घरी जाऊन जेवण करून वर्षाला बाय बाय करणार आहे. चल.
निघायचंच आहे म्हणून म्हटलं आपण आईला कांदे वगैरे घेऊन टाकूया, कारण मी मगाशी भात बनवला त्याच्यामुळे बऱ्यापैकी कांदे बिंदे आईचं संपलं होतं. थोडं थोडं आम्ही तिला भरून देतो, कारण ती आता आजारी असल्यामुळे ती जास्त बाहेर नाही पडणार.
केसरी आहे कांदा.
नंतर हळूहळू ती येऊन बाहेर घेऊन जाईन तिचा बाजार. आई हे सगळा बाजार वगैरे नेहमी स्वतः एकटी करते.
कांदे घेते.
भाजी आणणं, कांदे बटाटे आणणं, फळं आणणं, दळण वगैरे बऱ्याच गोष्टी ती एकटी करत राहते.
बघ ना, मी विसरले.
पप्पाचाही फार कमी हातभार असतो, ते त्यांचे रिटायरमेंट एन्जॉयमेंट करत असतात. पण आई हे नेहमीच करत राहते, त्याच्यामुळे तिची बऱ्यापैकी वेळी चिडचिड होत राहते.
हे बटाटे नको आहेत त्यांना.
म्हणूनच आम्ही ठरवलं की आपण थोडंफार तिला एक किलो तरी कांदे भरून घेऊन जाऊया, जेणेकरून तिला काळजी नाही राहणार आणायची परत.
कुठे? हम्म. ह्याच पॉइंटवर आता मी हा व्हिडिओ संपवते. आजचा दिवस आजचा खूप छान गेला, खूप बिझी गेला. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आता आम्ही आलो आहोत घरी. आम्ही आम्ही बाजार घेतलेला आहे. आता आम्ही आमच्या घरी चाललो. चला, टाटा कर.
जायचंय, अरे जावंच लागेल मला. नाही तर आज करावं लागतं.